नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मैं जो कहूँगा सच कहूँगा, सच के सिवा कुछ ना कहूँगा. मराठवाड्यात एक नेते होते, त्यांना लावण्या आणि लावणी नृत्य करणाऱ्या लावण्या यांची आवड होती, त्यांचा नाद होता आणि त्या नादापोटी, त्या प्रेमापोटी त्यांनी प्रसंगी स्वतःच्या बदनामीची देखील कधी चिंता, काळजी, पर्वा केली नाही. त्यांनी या प्रेमापोटी औरंगाबाद पुणे रस्त्यावर जे चौफुला नावाचं गाव आहे तेथे चक्क भव्य असं तमाशा थिएटर उभं केलं. आणि हे महाशय औरंगाबाद ते मुंबई किंवा औरंगाबाद ते पुणे अनेकदा विमानानं न जाता चक्क कारनं प्रवास करायचे, कारण मध्ये त्यांना चौफुल्यात मुक्काम करायचा, ते मुक्काम करायचे. मित्रांनो, अर्थात गडाख पद्धतीचे असे कितीतरी नेते की ज्यांनी लावणी आणि लावण्यावती यांचे शोक नाद अगदी उघड केले. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात असे कितीतरी नेत्यांची यादी माझ्याकडे आहे की ज्यांना या पद्धतीच्या कोल्हाटी समाजातील स्त्रियांपासून मुलं झाली. किंबहुना डॉक्टर किशोर शांताबाई काळे, आता ते हयात नाहीत, माझे मित्र होते. जर तुम्हाला कुठे मिळालं तर त्यांनी लिहिलेलं कोल्हाट्याचं पोर हे पुस्तक अवश्य वाचा. मी ते पुस्तक अनेकदा वाचलं आहे आणि जेव्हा वाचलं त्यावेळी प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळी मी ढसाढसा रडलो आहे, कारण मी जळगावच्या कोल्हाटी वस्तीत अनेक वर्ष राहायला होतो, त्यामुळे या समाजाचं जीवनमान मी अगदी जवळून बघितलं आहे. असो, येथे विषय कोल्हाटी समाज किंवा तो मराठवाड्यातला नेता हा नसून नेमका विषय देवेंद्र फडणवीस आहे. आणि फडणवीस आत बाहेर कसे, त्यांचे प्लस आणि मायनस पॉईंट्स कोणते, त्यासहित मला या ठिकाणी अगदी स्पष्ट शब्दात तुम्हाला काही किस्से सांगायचे आहेत. देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी दोघंही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हार्डकोर कार्यकर्ते, दोघेही माझ्या विदर्भातले, पण त्यांची प्रत्येकच भूमिका मला आवडेल असं नाही.
एका भूमिकेबाबत किंवा त्यांनी जे पाऊल उचललं आहे त्याबाबत तर माझा आक्षेप आहे की त्यांनी केवळ स्वतःची हौस भागण्यासाठी ते काम केलं आहे आणि ते काम आहे राज्यातल्या रस्त्यांचं. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी या दोघांनाही रस्त्यानं प्रवास करायला, विशेषतः स्वतः कार ड्रायव्हिंग करायला मनापासून आवडतं. म्हणजे फडणवीस तर अनेकदा रात्रीच्या वेळी मुंबईच्या रस्त्यावर कार चालवताना आपली हौस भागवून घेतात. किंबहुना हेच ते फडणवीस जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा या राज्यातले रस्ते अर्थातच खूप अरुंद होते, ओबडधोबड होते, खड्ड्यांचे होते, धोकादायक होते. त्या दिवसात फडणवीस एकदा थेट नागपूरवरून शिर्डीला, त्यांच्याकडे एक हॉर्न सोडून सारं काही वाजणारी अँबॅसिडर गाडी होती, त्या गाडीनं ते शिर्डीला गेले, साईबाबांचं दर्शन घेतलं आणि आल्या पावली दर्शन घेऊन ते पुन्हा त्याच ओबडधोबड रस्त्यानं नागपूरला पोहोचल्यानंतर त्यांना एवढा त्रास झाला की त्यानंतर काही महिने त्यांना ट्रॅक लावून घ्यावा लागला. थोडक्यात काय, तर त्यांची त्या रस्त्यावरून हाडं खिळखिळी झाली होती आणि त्याचवेळी जणू त्यांनी ठरवलं होतं की जेव्हा केव्हा मी सत्तेत येईल तेव्हा या राज्यातले रस्ते दर्जेदार करून सोडेल. नेमकं तेच घडलं. त्यांनी आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं. अलीकडे जून महिन्यात मी अमेरिकेला गेलो होतो. मित्रांनो, माझ्या बोलण्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही देखील एकदा तरी अमेरिकेत जा आणि माझं पुढलं वाक्य लक्षात ठेवा. आता आपल्या राज्यातले प्रमुख रस्ते किंवा गावातले अगदी छोटे रस्ते देखील अमेरिकेतल्या रस्त्यांपेक्षा अधिक दर्जेदार आहेत, चांगले आहेत. काही रस्त्यांचं काम नक्की बाकी आहे, पण त्यात देखील फडणवीसांनी जातीनं लक्ष घातलं आहे, किंबहुना गडकरी त्यांना सहकार्य करत आहेत. दोघांमध्ये हेल्दी कॉम्पिटिशन आहे आणि ती हेल्दी कॉम्पिटिशन नेमकी विकासाच्या बाबतीत असल्यामुळे अनेकदा शरद पवार अस्वस्थ होतात. त्यातून ते कायम फडणवीसांना या ना त्या मार्गांना सतत कायम दररोज त्रास देतात, मानसिक आघात करतात, पण ते चालायचंच. वास्तविक शरद पवार पद्धतीनं फडणवीस आणि गडकरींनी, म्हणजे ज्या पद्धतीनं पवारांनी त्या पश्चिम महाराष्ट्राचा विकास केला त्याच पद्धतीनं संकुचित वृत्ती मनात ठेवून गडकरी आणि फडणवीसांनी केवळ विदर्भाचा विकास साधणं गरजेचं होतं, पण ते त्यांनी केलं नाही. त्यांच्या डोळ्यासमोर अख्खा महाराष्ट्र असतो आणि त्यातून मग ही या पद्धतीची डोकेदुखी वाढते. शरद पवारांसारखे उघड किंवा छुपे शत्रू त्यांना त्रास देतात. मित्रांनो, गडकरींनी ज्या पद्धतीनं मुंबई पुणे एक्सप्रेसवे उभारला आणि मुंबई ते कोल्हापूर थेट बेळगावपर्यंत ज्या पद्धतीनं झपाट्यानं महाराष्ट्राचा किंवा त्या भागातला विकास झाला, नेमकं तेच फडणवीसांनी केलं आहे. अगदी गडकरींच्या पावलावर पाऊल त्यांनी देखील मोठ्या जिद्दीनं, वास्तविक अख्खं सरकार त्या काळी गडकरींच्या पाठीशी होतं. यावेळी अनेकदा फडणवीस एकटे पडायचे, पण तरीही जिद्दीनं त्यांनी तो समृद्धी महामार्ग पूर्ण केला. अगदी थोडासा पट्टा बाकी आहे, पण तो देखील पुढल्या महिन्यात पूर्ण होईल आणि मुंबईपासून थेट नागपूरपर्यंत केवळ आठ तासात तुम्हाला जाता येईल. आणि हे सारं काही त्या दोघांना केवळ रस्त्याने कार चालवणं सोपं जावं म्हणून त्यांनी केलं आहे, असा माझा पक्का दावा आहे. आणि मला असं वाटतं की जशी ती एक जाहिरात असते, दाग अच्छे आहे, दाग अच्छे आहे, त्या पद्धतीनं या दोघांचं वागणं, किंबहुना फडणवीस त्यात अधिक सरस, म्हणजे ते जे करतात ते भलेही त्यांच्या स्वार्थासाठी असेल, पण मी म्हणेन दाग अच्छे है. पूर्वीच्या सिनेमात हेलन आणि बिंदू या दोघींचा डान्स डान्स एकदम फेमस होता. म्हणजे एकदा तरी जोराचा वारा येईल आणि त्यांचे फ्रॉक वर उडतील या आशेनं आम्ही त्यांचे सिनेमे अनेकदा बघत असू, पण कधी ते घडलं नाही. मित्रांनो, जेव्हा केव्हा जगामध्ये आपल्या या राज्याचा, महाराष्ट्राचा राजकीय विषय रंगतो, निघतो, तेव्हा फक्त दोन नेत्यांविषयी वारंवार चर्चा असते, चर्चा केल्या जाते, त्यांच्याविषयी बोलल्या जातं. ते दोघंही अर्थातच एकमेकांचे कट्टर शत्रू आहे. त्यापैकी एक आहेत शरद पवार आणि दुसरे अर्थातच देवेंद्र फडणवीस. शरद पवारांना ती सवय आहे, जो राजकीय प्रतिस्पर्धी आहे त्याच्याकडे अतिशय खडूस नजरेनं बघायचं, त्याचा छळ करायचा, त्याला संपवायचं. फडणवीसांची भूमिका मात्र वेगळी आहे. ते शत्रूकडे देखील सकारात्मक दृष्टीनं बघतात. आपल्या राजकीय शत्रूची, विरोधकाची ती भूमिका असू शकते, स्पर्धा असू शकते, त्यातून हे घडतं. ही भूमिका फडणवीसांची असते. त्यामुळे ते उगाचच आपल्या प्रतिस्पर्ध्याचा किंवा विरोधकांचा, राजकीय विरोधकांचा फारसा त्रास करून घेत नाहीत, मनाला लावून घेत नाहीत. पण या दोघांचेही मला अनेक गुपितं ठाऊक आहेत, अगदी आतबाहेर त्यांच्याविषयी माहिती आहे. किंबहुना त्यांची जी गुपितं मला ठाऊक आहेत ती जर मी उघड केली किंवा त्याच्यावर जर मी पुस्तक काढलं तर मला उर्वरित आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी दुसरं काहीही करावं लागणार नाही. एवढी ती गुपितं खतरनाक आहेत. थोडक्यात त्या गुपितांमुळे अख्ख्या देशात खळबळ माजेल. त्यापैकी एक गुपित मात्र आजच मला इथे उघड करायचं. समजा तुमचं शरद पवारांवर अगदी मनापासून प्रेम आहे, तुमची आणि त्यांची वरचेवर भेट होत असते आणि अमुक एखाद्या भेटीत जर तुम्ही त्यांना ते ज्या चुका करतात त्यावर सांगितलं किंवा या पद्धतीच्या चुकवा चुका करू नका हे जर त्यांना अगदी वेगवेगळी उदाहरणं देऊन सांगितलं तर एखाद्या आज्ञाधारक विद्यार्थ्यासारखे ते डोळे बारीक करून तुमचं ऐकतात, मन लावून त्याकडे लक्ष देतात. तुम्हाला वाटतं शरद पवारांनी माझं ऐकलं आहे. त्यानंतर जो चुका काढणारा असतो तो जेव्हा बाहेर पडतो, बाहेर पडल्यानंतर शरद पवार दाराला आतून कडी घालतात, नंतर खिडकीपाशी येऊन उभे राहतात आणि एकटेच स्वतःशी मोठ्यांदा हसायला लागतात. त्यानंतर ज्यानं त्यांची चूक काढलेली असते त्याला ते पुन्हा कधीही फारसे जवळ करत नाहीत. हे मला स्वतः गोविंदराव आदिकांनी देखील सांगितलं आहे. देवेंद्र फडणवीस फडणवीसांचं नेमकं त्यांच्या विरुद्ध. अर्थात तुम्हाला माहिती आहे की फडणवीस आणि शरद पवार या दोघांची वर्किंग स्टाईल, त्यांचं वागणं, त्यांचं राजकारण करण्याची पद्धत, त्यांचे विचार त्यात पूर्णतः मतभिन्नता आहे. दोघेही परस्पर विरोधी विचारांचे आहेत. आणि या बाबतीत देखील नेमकं तेच की अमुक एखादा जर फडणवीसांवर मनापासून प्रेम करत असेल, त्यांना वरचेवर भेटत असेल आणि भेटीमध्ये भेटीदरम्यान जर तो फडणवीसांच्या चुका त्यांना दाखवून देत असेल, त्या चुकांवर नेमकं विश्लेषण करत असेल, तर तो जेव्हा बोलतो तेव्हा फडणवीस आपल्याकडे दुर्लक्ष करतायत असं त्याला वारंवार जाणवतं. त्यामुळे तो त्यांच्या चुका काढून मोकळा होतो मोकळा होतो आणि बाहेर पडतो, वैतागतो. त्याला वाटतं आपण एवढं कळकळीनं फडणवीसांना सांगत होतो आणि ते दुर्लक्ष करत होते. पण मित्रांनो, ती वस्तुस्थिती नसते. तो बाहेर पडल्यानंतर त्यानं ज्या नेमक्या चुका फडणवीसांच्या काढलेल्या असतात किंवा अमुक एक फडणवीसांनी करूनही त्यावर मार्गदर्शन केलेलं असतं, त्यावर फडणवीस नेमकं विचारमंथन करतात, त्यावर विचार करतात. त्यानं सांगितलेल्या सूचना त्याचा कुठलाही राग किंवा बाऊ मनात करत नाही, तर ते त्यानं केलेल्या सूचनांचं जर आवश्यक असेल तर तंतोतंत पालन करतात आणि त्या चुकातून बाहेर पडतात. एवढंच नाही तर ज्यानं त्यांच्या चुका त्यांच्या तोंडावर सांगितलेल्या असतात त्यानंतर त्या व्यक्तीवर हेच फडणवीस अधिक प्रेम करायला लागतात. हा तो त्या दोघांमधला फरक. अर्थात अशा या दोघांची कितीतरी गुपितं मला माहिती आहेत आणि त्यावर पुन्हा मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.